Hi hello good morning friends, welcome back to my channel. So अगदी मॉर्निंगपासून व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. ऑलरेडी माझं जे आहे ना ते आवरून घेतलं. त्यानंतर आत्ता मी इथे मेथीचे पराठे बनवायला घेतले. ॲक्च्युली गंमत अशी झाली होती, काल नागपूरला गेल्यामुळे पूर्ण दिवस आमचा गेला आणि रात्री आम्ही 11 वाजता आलो. आणि आमच्याकडे ना आम्ही खेडेगावात राहत असतो, त्यामुळे इथे ना मस्त छान असं वीकली म्हणजे आठवडी बाजार म्हणतात ना तुम्हाला, म्हणजे तुम्ही जर खेडेगावात राहत असाल तर तुम्हाला माहितीच असेल, तर तो भरतो. आणि काल तोच बाजार आमच्याने मिस झाला होता. आता मला ब्रेकफास्ट करायचं होतं, त्यासोबतच मुलांचं टिफिन, त्यामुळे मला इतके प्रश्न येत होते ना की काय बनवायचं. सो लकीली फ्रीजमध्ये ना मेथीची भाजी होती. म्हटलं चला मेथीच्या भाजीचे छान असे मस्त पराठे बनवून घेऊया. म्हणून इथे मी मेथी बारीक करून घेतलेली आहे. त्यामध्ये 3 वाट्या गव्हाचं पीठ टाकलं आणि 2 चम्मच बेसन पीठ टाकून बाकीचे जे काही मसाले आहेत ना ते मी ॲड करते आहे. जसं काही सुरुची मसाला थोडंसं 1 चम्मच टाकलं, त्यामध्ये तिखट टाकलं आणि हे धना पावडर टाकलेलं आहे, हळद टाकली, मीठ टाकलं. त्यानंतर थोडंसं ओवा जे आहे ना क्रश करून टाकलेला आहे. आणि यामध्ये थोडंसं पराठ्यांना छान असं स्वाद येण्यासाठी ना मी चाट मसालासुद्धा इथे टाकून घेतलेला आहे. सो चाट मसाल्याची जी बरणी बघितली ना तर ती बरणी मी मीशोवरून तशा 6 बोलवल्या होत्या आणि जेमतेम सगळे मसाले ना सारखेच दिसतात म्हणून त्या बरणीला म्हणजे पॅकेटवर जसं लिहिलं असतं चाट मसाला, तर तेवढं चाट मसाला लिहिलेला भाग मी कापून ना त्या बरणीमध्ये भरून ठेवलेला आहे, जेणेकरून मग म्हणजे ओळखायला येते की कुठल्या बरणीत कुठला मसाला आहे. त्यानंतर इथे छान मस्त पराठे जे आहे ना ते बनवून घेते आहे मी. शक्यतो ना मी पराठे वगैरे करताना तुपाचाच वापर करत असते, तेल मी खूप कमी वापरते आणि बाकी भाजीसाठी वगैरे तर मी कच्ची घाणीचं तेल जे आहे ना तेच वापरत असते. सो इथे 1 ते 2 पराठे बनवल्यानंतर मला म्हणजे असं लक्षात आलं की अरे वेदांत काही खाणारच नाही, सो आता वेदांत खाल्लं पाहिजे म्हणून ना त्याच्यासाठी मी इथे टोमॅटोची चटणी बनवायला घेतली. आता एवढे टमाटर कापेपर्यंत ना खूप उशीर होऊन जाईल म्हणून इथे मी चॉपर काढला. सो रोजच्या धावपळीमध्ये ना या चॉपरला यूज करायचंच मी विसरूनच जात असते. अगदी मला म्हणजे कधी कधी लक्षातच राहत नाही की आपल्याकडे ही वस्तू आहे. जेव्हा मग कुठल्या तरी म्हणजे कुणाकडे तरी बघतो ना तेव्हा असं वाटतं की अरे हे आपल्याकडेही आहे, तर चला आपणही यूज करून घेऊया म्हणून मी ठेवलेलं होतं. सो आत्ता याला काढून जे आहे ना कापडाने पुसून घेतलं, कारण आता वॉश वगैरे करायला वेळ नाही आणि तसंही तो वॉश करूनच होता, आता ठेवल्या जागी होता म्हणून म्हटलं चला एखादा फडका मारून घेऊया. सो टोमॅटो इथे ना तो त्याचे 4 भाग केले मी, कारण काय होते ना या चॉपरमध्ये मोठे मोठे टोमॅटो जर टाकले तर मग ते खूप लवकर असे बारीक होत नाही आणि म्हणून मी इथे 4 भाग टाकलेले आहे. आणि खरं सांगू तर चॉपरबद्दल मला हेच सांगायचं आहे की खूप चांगलं तर मी म्हणू नाही शकत, पण आपल्याला इमर्जन्सीमध्ये किंवा जर म्हणजे इमर्जन्सीमध्ये बरेचदा म्हणजे चटणी वगैरे करायची असते, त्यासाठी टोमॅटो खूप बारीक हवे असतात, तेव्हा ना खूपच कामात येते. जसं आज मला ना म्हणजे अजिबात वेळ नव्हतं की एवढे टमाटर मला शिजवायला. सो मी ना इथे म्हणजे इतके छान बारीक बारीक करून घेतलेले आहे. थोडीशी मेहनत लागते पण पण नाही का छान बारीक होऊन जातात. आणि मी डायरेक्ट मग याला नाही का तडका मारून घेतलेला आहे. सो तुम्ही बघू शकता म्हणजे अगदी म्हणजे 2-5 मिनिटामध्येच टमाटर छान शिजून गेले होते, कारण ऑलरेडी ते खूप छान बारीक झाले होते. आपण कितीही बारीक कट केलं ना तरी पण ते टोमॅटो शिजायला खूप वेळ लागते.
नंतर बाकीचे पराठे इथे मी बनवून घेतलेले आहे. झटपट अशी चटणीसुद्धा रेडी झालेली आहे. सो वेदांसाठी ताट केला आणि त्यानंतर चिवलासुद्धा खायला दिलं. सो चिवूने तर अगदी खाऊन घेतले, पण वेदांत ना त्याला अजिबात काही हे पराठे आवडलेच नव्हते. शेवटी मग मला त्याच्यासाठी चपात्याच कराव्या लागले. म्हटलं चला चपात्या खाऊन घेईल तो आणि टिफिनवर सुद्धा मी त्याला चपात्याच देणार आहे. कारण काय होते ना, मुलांना जी वस्तू नाही आवडली ना ते आपण कितीही फोर्स केलं तरी मग ते अजिबात खाणारच नाही. आता झालं असं होतं, सोमवार मंगळवार दोन्ही दिवस आम्ही रात्री खूप उशिरा येत होतो, म्हणजे जेमतेम 11च वाजत होते आम्हाला घरी यायला. त्यामुळे रात्रीचं हळदीचं दूध आमच्याने मिस होत होतं. सो आत्ता माझ्याकडे ना 1 ते 1.5 लिटर इथे दूध उरलेलं होतं. आता या दुधाचं करायचं काय म्हणून ना मी इथे पनीर बनवायला घेतलं. सो मी कालच्याच म्हणजे जेव्हा डीमार्टला गेली होती ना तिथून मी ही विनेगरची बॉटल आणली होती. याच्या पहिले तर मी कधीच विनेगर वगैरे कधीच यूज केलाच नाही, मी फर्स्ट टाईमच आणलेला आहे. सो 2-4 चम्मच मी इथे विनेगरचे टाकले, पण हे दूध काही फाटायचं नावच नव्हतं घेत. याआधी मी पनीर ना म्हणजे लिंबू पिळूनच बनवत होती, पण फर्स्ट टाईम मी असं विनेगर टाकून बनवायला घेतलं. पण इतका म्हणजे मला वैताग येत होता ना, मी इतका त्यामध्ये एक एक चम्मच ॲड करता करता 4 चम्मच विनेगर ॲड होऊन गेला होता, पण ते काही फुटतच नव्हता. शेवटी गुगलवर बघून ना यामध्ये मी थोडंसं लिंबू सत्व असते ना ते ट्राय करून बघितलं, एका वाटीमध्ये थोडंसं भिजवून ते टाकून बघितलं, तरी पण हे दूध काही फाटायचं नावच नव्हतं घेत. खूप वेळ म्हणजे याला फिरवून फिरवून घेतल्यानंतर ना हा शेवटी कसं बसं थोडं थोडं दूध फाटायला सुरुवात झालेली होती. आणि खरंच सांगू तर हा ना माझा अनुभव खूपच बेकार होता. म्हणजे यापुढे ना मला कधीही पनीर बनवायचं झालं तर मी डायरेक्ट लिंबू पिळूनच बनवणार, कारण या विनेगरच्या चक्करमध्ये ना माझा खूप टाईम वेस्ट झालेला होता. त्यानंतर छोटा मोठा पसारा इथला म्हणजे उचलून घेतला आणि थोडंसं ते फाटलेलं दूध जे आहे ना थोडंसं झाकून थंड होऊ दिलं. म्हटलं थंड होईल तर त्याचा छान असा चक्का तयार होऊन जाणार आणि पाणी सगळं वेगळं होणार. सो आता तिथेच ना म्हणजे मी काय करते ना, किचन टॉवेल्स वगैरे जे असतात ना, म्हणजे भांडी वगैरे घासताना किचन टॉवेल्सही मी तिथे सिंकमध्येच वॉश करून टाकत असते, तर तेच मी केले होते. आता तेच सुकवायचे होते. आणि काल ना म्हणजे नागपूरला जाण्याआधी मी मशीनला बेडशीट लावली होती. सो काल खूप उशिरा आल्यामुळे मी बेडशीट वगैरे काही मशीनच्या बाहेर काढलीच नाही. सो आत्ता मी इथे मशीनमध्ये म्हणजे थोडंसं 15-20 मिनिट बहुतेक म्हणजे त्याचे बाकीच होते वॉश करायचे, तर ते होऊ दिले आणि बेडशीट वगैरे बाहेर सुकवायला ठेवून दिलं. त्यानंतर इथे छान हे थंड झालं होतं, म्हटलं चला याला छान वॉश करून घेऊया. ॲक्च्युली डोक्यात तर असं सुरू होतं की मी एवढं विनेगर टाकलेलं आहे, त्यासोबत मी लिंबू सत्वसुद्धा टाकली, तर याची टेस्ट म्हणजे थोडीशी बिघडेल.
म्हणून मी ना इथे पूर्ण या पनीरला छान असं वॉश करून घेते आहे. 2-4 पाण्याने म्हटलं वॉश करून घेतलं की याच्यातला स्मेल आणि जो काही आंबटपणा वगैरे असेल तो निघून जाईल, कारण दूध खूप जास्त होता आणि मला हा पनीर काही फेकायचं नव्हतं. म्हणून मी ना माझा प्रयत्न सुरू आहे की चांगल्यात चांगले याला धुवून काढते, म्हणून मी इथे छान धुवून काढलं. सो पनीर धुतलेलं किंवा पनीर काढलेलं पाणी तुम्ही काय करता मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. सगळं पाणी अलग करून ना एका कॉटनच्या कपड्यामध्ये घट्ट असं मी छान ना बांधून घेतलेलं आहे पनीर. त्यानंतर माझ्याकडे हेवी असं काहीच नव्हतं त्यावर मांडून ठेवण्यासाठी, म्हणजे त्याच्यातलं एक्स्ट्रा पाणी निघून जाणार आणि पनीरचा छान असा मस्त चक्का तयार होणार. सो मी इथे जुगाड केला, चॉपिंग बोर्ड घेतला, त्यावर ना पाण्याची बॉटल भरून घेतली आणि जे काही लसूण वगैरे अद्रक कुटायचं असतं ना कुटणं ते सुद्धा त्यावर मांडून ठेवलेलं आहे. त्यानंतर म्हटलं चला छोटीशी शॉपिंग होती, मागच्याच एका व्लॉगमध्ये शेअर केली होती की या दोन साडीपैकी कोणती साडी घेणार हे तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये शेअर करणार होती, पण ते काही होतच नाही कारण ऑलरेडी सिक्वेन्स वाईज म्हणजे व्हिडिओ शूट होतात, त्यामुळे हे सुटून गेलं होतं. म्हटलं चला यामध्ये तुम्हाला दाखवून देते. सो ही पर्पल कलरची ना छान यावर मस्त असे फ्लावर्स आहेत. ही साडी मी घेतलेली होती आणि अगदी 400 रुपयातच घेतली होती, खूप काही महागडी नाही. नंतर चिवची शॉपिंग मला तुमच्यासोबत शेअर करायची होती, तेवढ्यात चिव म्हणते की मम्मा माझे ड्रेसेस आहेत तर मीच म्हणजे शेअर करणार, सो मीच सगळ्यांना म्हणजे घालून दाखवणार. तर म्हटलं चल बाई तुझे ड्रेस आहेत तर तूच घालून दाखव. सो हा एक असा मस्त वन पीस सारखा ना फ्रॉक घेतला जो तिला खूप जास्त आवडला होता म्हणून मी घेतलेला आहे. आता झालं असं होतं ना, मला तुमच्यासोबत एक खूप महत्त्वाचा टॉपिक म्हणजे बोलायचं आहे. ॲक्च्युली ही ना चिव 10 वर्षाची आहे, पण हाईटमध्ये म्हणजे चांगली आहे, हाईट तिची छान आहे, पण वेट काही तिचं गेन होत नाही. आणि यावरच मला भरपूर म्हणजे खूप काही गोष्टी सोसायटीमधून, फ्रेंड सर्कलमधून किंवा नातेवाईकना बोलत असतात, काय गं तू चिवला काही खायला देत नाही का, खूपच बारीक आहे. सो मी तर तिला भरपूर खायला प्यायला देते, पण तिचं वेट गेन होत नाही, हाईटच वाढते. यात माझं काय दोष ना, मला कळतच नाही कुठे कमी पडते, काय होत आहे. सो तुम्हाला काही आयडिया असेल वेट गेनबाबत तर मला नक्कीच कमेंटमध्ये सजेस्ट करा. मी खूप रिक्वेस्ट करते आहे तुम्हाला, कारण एक आई म्हणून ना मला नेहमीच असं गिल्ट होत असतो की आपल्यामध्ये काही कमी पडत असेल, आपण काही कमी करताव का तिच्यासाठी, म्हणून अशा भरपूर गोष्टी म्हणजे डोक्यात चालू असतात. सो तुम्ही आवर्जून कमेंट करा मला. त्यानंतर ना सगळे तिचे ड्रेसेस घालून झाले होते आणि ते दाखवून पण दिले तुम्हाला. त्यानंतर वेदांची छोटीशी शॉपिंग होती. ॲक्च्युली मला वेदांसाठी ना भरपूर असे छान छान टी शर्ट घ्यायचे होते, पण ट्रेंड्समध्ये ना मुलांचं कलेक्शन तेवढं काही खास नव्हतं, मला काही म्हणजे आवडलंच नव्हतं, म्हणून 2-4 अशा टी शर्ट घेतलेल्या होत्या. आणि शक्यतो मला ना वेदांसाठी प्लेनमध्येच टी शर्ट छान म्हणजे वाटतात त्याच्यावर आणि थोडेसे फेंट कलर असले की अजूनच छान दिसतात, म्हणून ना मी ते एक असं लाईट ब्लू कलरची टी शर्ट घेतली. त्यानंतर व्हाईट टी शर्ट घेतली आहे. म्हटलं चला एखाद्या वेळे ट्विनिंग वगैरे करायचं असलं चिऊ आणि वेदूचं तर मग व्हाईट टी शर्ट कामात येते, म्हणून मी व्हाईट टी शर्ट घेतली. त्यानंतर अशी डार्क ब्लू कलरची एक टी शर्ट घेतलेली आहे. त्याला स्पायडरमॅन खूप म्हणजे स्पायडरमॅनचा खूप मोठा फॅन आहे आमचा वेदांत, म्हणून त्याला स्पायडरमॅनची टी शर्ट जी आहे ना ती घेतलेली आहे. त्यानंतर आता हे सगळं आवरून ना मला म्हणजे तेच मी जसं म्हटलं होतं की कालच्याच दिवशी मला ना एक म्हणजे यांच्या ऑफिसच्याच एक ताई होत्या, त्या म्हटल्या होत्या की तुमची मुलगी खूपच बारीक आहे. सो आता ते असं एखादी गोष्ट म्हणजे घरात असलं ना तर कुठल्या गोष्टी डोक्यात येत नाही, पण कुठे बाहेर गेला की मग कानावर आला ना मग तेच गोष्ट वारंवार डोक्यात सुरू असते की काहीतरी कमी पडत आहे किंवा प्रोटीनची काय कमी पडत असेल, म्हणून ना माझे तेच पर्याय किंवा उपाय म्हणा ते सुरू असतात आणि आज तेच परत एक उपाय मी करते आहे. तर म्हटलं चला चिवला मी लाडू तर बरेचदा म्हणजे देत असते ड्रायफ्रुट्सचे लाडू, पण काय होते ना कधी कधी ती खूप जीवावर आल्यावानी करते किंवा खूप लेझीनेस करते की मला खायचं नाही आहे किंवा काय खायचं, म्हणजे खूप खाण्यामध्ये ना ती खूप म्हणजे अशी थोडीशी लेझी लेझी असते. सो आता तिला ड्रायफ्रुट्सचे लाडू खाताना ती खूप इंटरेस्ट देऊन खाल्ली पाहिजे, म्हणून ना यावर मी 2-4 वस्तू ॲड केलेल्या आहेत जे तुम्हाला समोर शेअर करते. त्याआधी हा पॅकेट जे आहे ना मी डीमार्टमधून आणलेला होता. मला वाटलं की यामध्ये फक्त पंपकिन सीड असतील, पण यामध्ये ना चिया सीड्सच खूप सारे भरले होते, 2-4 बदाम होते आणि थोडेसे नाही का म्हणजे जवस होती, जवसच्या बिया होत्या. आता मला पाहिजे होतं मिक्स बियांचं पॅकेट, पण यामध्ये चिया सीड्स निघतील म्हणून हे मला काही माहितीच नव्हतं. आणि बरेचदा असंच होते, आपण घाई गडबडीमध्ये बऱ्याच अशा पॅकेट्स आणतोय जे आपल्याला अजिबात कामात येत नाही.
सो आता ना सगळं असं प्लेटमध्ये मी सगळे ड्रायफ्रुट्स काढून घेतलेले आहे.
आणि हे आहे सिल्क, डेअरी मिल्कची सिल्क आहे चॉकलेट, आणि त्याचे छान बारीक बारीक असे तुकडे केले. म्हटलं चला हे टाकल्यानंतर चिऊ लाडू खूप आवडीने आणि खूप एन्जॉय करून खाईल, म्हणून मी हे आवर्जून टाकत आहे. त्यानंतर याचा रिझल्ट मी तुम्हाला नक्कीच पुढच्या व्लॉगमध्ये शेअर करते. सो इथे असे सगळे मी ड्रायफ्रुट्स घेतलेले आहे आणि म्हणजे याचे सगळे काय काय किती प्रमाण घेतले ना हे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. इथे मला आता व्यवस्थित तेवढं सांगता येणार नाही. त्यानंतर यावेळेला जेव्हा मी डीमार्टला गेलेली होती, जे मी नेहमी बरणी यूज करत होती ना तर ती बरणी काही मला डीमार्टमध्ये मिळालीच नाही, म्हणून मी अशी दुसरी बरणी आणलेली आहे. पण ही सुद्धा म्हणजे 300चीच आहे. I think याची पॅकेजिंग जे आहे ना ते म्हणजे चेंज झालेली होती. सो त्यानंतर जे काही सुके ड्रायफ्रुट्स होते म्हणजे जे किशमिश आणि खजूर सोडून बाकीचे जे ड्रायफ्रुट्स होते ना ते सगळे मी इथे तुपात भाजून घेते आहे आणि अगदी छान याला ब्राउनिश कलर येईपर्यंत इथे भाजले आणि छान इथे मिक्सरच्याच भांड्यात काढून घेते आहे, कारण खूप जास्त मग भांडे भरतात, त्यामुळे आता हे मला म्हणजे बारीक करायचेच आहेत. तर म्हटलं चला मिक्सरच्याच भांड्यात काढून घेऊया. आणि इथे परत मी तूप टाकला. त्यानंतर हे बाकीचे जे काही आहेत ना ते म्हणजे थोडंसं खजूर आणि किशमिश मी यामध्ये परतून घेते आणि हे सगळं असं मिक्सरमधून छान बारीक करून घेतलेलं आहे. तर खूप जास्त बारीक केलं नाही, कारण चिवला खूप जास्त बारीक केलेले लाडू म्हणजे आवडतच नाही, म्हणून मी ते म्हणजे थोडेसे असे थोडंसं 1-2 चक्रीमध्ये जे आहे ना ते फिरवून घेतलेले आहे.
त्यानंतर ना मी इथे असे छान छोटे छोटे गोल गोल लाडू जे आहे ना बनवून घेते आहे. म्हटलं चला चिऊ म्हणजे रोज तिला सकाळी ब्रेकफास्टमध्ये जे आहे ना देत जाणार. आणि खरं सांगू तर म्हणजे तुम्ही एक आई असेल तर माझी मनस्थिती किंवा माझं म्हणजे माझ्या मनाची परिस्थिती तुम्ही समजू शकाल. म्हणजे जेव्हा कधी आपल्याला कुणी असे म्हणतात आपल्या मुलांबाबतीत किंवा काही म्हणजे आपल्याबद्दल ज्या गोष्टी म्हणजे आपल्या हातात नसतात आणि त्याबद्दल कमेंट्स करून जातात, तेव्हा ना खूप जास्त गिल्ट आपण स्वतःवर घेऊन घेतो की माझंच काहीतरी चुकत असेल, माझ्यातच म्हणजे काही कमी पडत असेल म्हणून असं होत आहे, तसं होत आहे किंवा हे अशा गोष्टी ऐकायला मिळत आहे. सो मलाही तसंच होत होतं, म्हणून मी नेहमीप्रमाणे ना आजही जोश जोशमध्ये चिऊसाठी इथे लाडू मी बनवून घेतलेले आहे आणि या एका काचेच्या बरणीमध्ये भरून घेतले. म्हटलं चला 25 लाडू बनवून झालेले होते, म्हणजे पाऊण एक महिना तिला असे छान पुरेल तितके लाडू मी इथे बनवून घेतले.
त्यानंतर ना
या बरण्या कालच्याच दिवशी मला भरायचे होते, पण शेवटी ते कालही म्हणजे राहून गेलं काम आणि आज दिवसभरही काही भरण्यात आलंच नाही, म्हणून म्हटलं आता यामध्ये भरून घेते. सो एका बरणीमध्ये तर मी स्पेशली एक बरणी तर मिठासाठीच घेतली होती, म्हणून इथे मीठ भरून घेतलेलं होतं. त्यानंतर एका बरणीमध्ये म्हटलं की चला तिखट भरून घेऊया, कारण काय होते ना तिखट मी शक्यतो स्टीलच्या डब्यात ठेवते, पण मग नंतर लक्ष गेलं की हे खजूरचं पॅकेट जे आहे ना ते आता ओपन झालेलं आहे. सो आता हे खजूर दुसरीकडे शिफ्ट करण्यापेक्षा म्हणून म्हटलं या बरणीमध्ये भरून घेऊया, म्हणजे ट्रान्सपरंट आहे आणि लवकर खाल्ल्यासुद्धा जातात.
चला आता हा शेवटचं काम म्हणजे आता हा
हा सगळा पसारा आवरते मी, त्यानंतर मला स्वयंपाकसुद्धा करायचा आहे आणि यासोबतच मी आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. So bye everyone, have a good day.